Hi family मंडळी, आज आम्ही चाललो आहोत ओवीच्या मावशीबरोबर ठाण्याच्या मच्छी मार्केटला.
हाय मार्केट.
आता कुठे काय ते मला काही माहीत नाही मिळत, पण एक मार्केट आहे तिकडे चालले आहेत आम्ही. तर तिथे आम्ही कशी मच्छी घेणार आणि ओवीची आजी घेणार आहे हा म्हणजे त्याचं काय कमी जास्त करतात ना, ते ओवीची आजी करणार आहे.
हां, बार्गेनिंग बार्गेनिंग.
मी फक्त बघणार आहे, म्हणजे मी पण बघणार घेणार आहे, पण त्या जास्त हे करणार आहेत. तर आपण ठाण्याचं मच्छी मार्केटमध्ये जाऊया, मच्छी काय मिळते ती बघूया आणि मच्छी घेऊन येऊया, कालवण करूया, फ्राय करूया. तर चला आपण जाऊया ठाण्याच्या मच्छी मार्केटला.
मच्छी
चला. म्हणजे मच्छी काय जास्त नाही मिळत आहे आणि आता कशी मच्छी मिळतच नाही जास्त. आता मी घेतली आहे पापलेट घेतली आहे 1400 रुपये किलोची मच्छी. अर्धा किलोचे किती?
700 ठेवू मी?
हो नाही, कुठे देतात तुम्ही?
आई काय झालं?
हे घ्या, हे घ्या, हे घे बाबा. 1400 रुपये किलो. मी 700 रुपयाची घेतली अर्धा किलो. बघूया आता कशी निघतात ते. दिसतात तर कडकमध्ये मस्त होती. बघूया चला. आता इथे कापून घेते.
तुमचे व्हिडिओ बघते मी.
मच्छीची आहे.
असू दे, खूप तुमचे व्हिडिओ बघते.
ओवी बाहेर गेलाय ना, फिरायला गेलाय ना.
अच्छा, म्हणजे त्या दिवशीच मावशी आलेल्या इथे मच्छी घ्यायला, तर बघितलेलं.
इथे हा ती माझी बहीण, ही ओवीची आजी.
हो हो हो, माहीत, सगळे व्हिडिओ बघते तुमचे मी, न चुकता.
हो का? हां, तोपर्यंत इथे नंबर कोलंबी घेऊन येऊ का मी पटकन? हां, आपला नंबर इथे आहे.
त्यांचे एवढं कापायचंय.
हा,
कोलंबी 460 आहे, 500 आहे.
ह्याच्यातले द्या 1 किलो.
ही द्या मला.
सोलून देणार ना?
हिला बघा 400 रुपये भाव आहे. ही 250 आहे आणि 500 आहे.
ये कितने का है?
ही जरा बारीक वाटतो, बाकी या दोन तर सेम सेम वाटतात. आपल्याला काही इथलं माहिती नाही मिळत, पण 500ची जरा बरी वाटते, ती म्हटलं घेते. आपला नंबर लावायला पाहिजे, नाही तर आपण लेट होऊ. साफ करायला नंबर लावायला लागल्या. <laughs> मजा आहे. साफ करताय तोपर्यंत आपण टॅमॅटो घेऊया. या. कसा किलो?
40 रुपये ताई.
अर्धा किलो. कडक असं.
सब कडक आहे ताई.
तेल बागडा आहे, छोटी मोठी कोळंबी आहे आणि ते तिकडे मोठं मोठं मच्छी आहे.
ते सांगतात का मच्छी पावसाळ्यात कोळंबी फक्त मिळते, बाकी काहीच नाही. आणि त्यांचा पहिला धंदा इथपासून ना रे तिथपर्यंत ना, आता मच्छीच कमी झालाय ना, बोटी पण बंद झाल्या आणि सगळंच, त्यामुळे आता मच्छी एवढीच बसते, नाही तर तिथपासून इथपर्यंत त्यांचा अख्खी मच्छी बसायची.
बोटी बंद झाल्या. बोटी जात नाही ना आता, मोठा वारा
बोटी जात नाही ना आता. आता आम्ही कोळंबी याच्याकडून घेतली 1 किलो आणि तिकडे साफ करून घेतली. 40 रुपये साफ करायचे घेतले कोळंबी, पण असू दे, त्यांची पण मेहनत आहे त्याच्यामागे, काही हरकत नाही मग. चला आम्ही आता मच्छी घेतली, आता घरी जाऊन मच्छी कशी बनवणार आहेत तेही बघा तुम्ही.
मच्छी बनवते.
चला आई आई आई.
घेतली टमॅटो,
हो हो, टमॅटो पण घेतली.
कैरी मिळाली.
चल, कैरी नाही ना मिळत, कुठे मिळाली तर बघा.
आता नाही मिळणार कैरी.
तर मी आता मार्केटला जाऊन आली, ठाण्याच्या मार्केटमध्ये जाऊन आली. कोणतं ते माझ्या काही लक्षात नाही राहिलं आता, पण ज्या मार्केटमध्ये गेली होती तिथे मला पापलेट आणि कोळंबी मिळाली. हे बघा कोळंबी आहे, पापलेट. मग आता मी काय करते, कोळंबी, वांगं, बटाटा आणि कैरी. कैरी मला मार्केटमध्ये मिळाली, वांगी पण मार्केटमध्ये मिळाली. मग आता मी वांगं, बटाटा, टोमॅटो, कोळंबी आणि आंबा, कैरी असं करून भाजी करणार आहे. आणि माझ्या पद्धतीची, मावशी सांगतात, मावशीला मी सांगते माझ्या म्हणजे आमच्या पद्धतीची मी तुम्हाला भाजी करणार आहे. ती म्हटलं बघा तुम्हाला आवडते का, तर मी आता माझ्या पद्धतीची भाजी करते. बस पाहुणे आल्यात ना, ओवीची आजी आलाय, म्हटलं त्यांना कोळंबी आवडते, पापलेट पण आवडते. तर चला आपण सुरुवात करूया.
लसूण.
पहिल्यांदा आपण लसूण घालूया, त्याच्यानंतर हिरवं वाटण टाकू. हे पालघरवरूनच आणलेलं आहे मी, मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण. हे वाटण आहे, हिरवं वाटण चांगलं राहिले बघा. आता आपण त्यातच टोमॅटो घालूया. आंबा नाही घालायचा आधीच, मग बटाटा शिजला नाही तर, म्हणून आंबा नाही घालायचा. आता आपण पहिल्यांदा ना थोडं मीठ घालूया, थोडं म्हणजे आता भाजीला लागते तेवढंच घालूया, म्हणजे टोमॅटो जरा नरम पडेल. आणि बघू शकता तुम्ही लसूण किती छान लाल पडलेला आहे, वाटण कसं झालेलं आहे मस्तपैकी, टोमॅटो नरम पडलेले आहेत. तर आता आपल्याला टाकायचा आहे मसाला. हा घरचा मसाला आहे या वर्षीचा. आणि हळद घालूया. आता आपल्याला घालायची त्याचे वांगी. बघा मसाल्याचा कलर कसा आलाय बघू शकता तुम्ही. आता आपल्याला त्याच्यात वांग, बटाटा घालायचा आहे आणि सोबतच कोळंबी घालायची. का माहिती आहे का, कोळंबी पण मोठी आहे, शिजायला वेळ लागणार आहे, बटाटा बरोबर व्यवस्थित शिजून जाईल.
मग शिजल्यानंतर आपल्याला कैरी टाकायची आहे. कैरी घातली की इतकं छान लागते. माझ्या रंजिताला तर भरपूर आवडते कैरी आंबा. त्या दिवशी एक दिवसासाठी आलेली पुण्याला जायला, तर आई मला कैरी आणि आंबा पाहिजे. मग पटकन मावशीने आंबे आणला, एकच आंबा आणला होता, तर तो आंबा टाकून केलेला, आवडीने जेवून आणि पटकन पुण्याला निघून पण गेली. तर आता आपल्याला त्याच्यात पाणी ओतायचं आहे आणि 10 मिनटं शिजवायला ठेवायला लागेल. बटाटा शिजला का लगेच होऊन जाते. थोडं पाणी अजून ओतावं लागेल आपल्याला, जरा बटाटा शिजला पाहिजे ना. आता याच्यावरच झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं बटाटा शिजेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. त्याच्यावर पाणी टाकायचं, म्हणजे कालवणातलं पाणी कमी होत नाही, जशाच तसं राहते. तर बस, आणि शिजल्यानंतर आपल्याला आंबा घालायचा आहे. आता आपण हे आपलं पापलेट आणि कोळंबी आहे. आधी मी सर्व ठरवले होतं पापलेटच तयार टाकेन, पण कोळंब्या पण मोठ्या मोठ्या जीव नाही लागत, म्हटलं त्या आपण पाहुण्यांसाठी तळूया. तर आता आपल्याला मसाला घालायचा आहे ना. 2 चमचे मसाला घातला मी, 1 चमचाभर हळद घातली आणि चवीनुसार मीठ घालते. मीठ पण झालं. आता आपल्याला हिरवं वाटण घालायचं त्याच्यात, भरपूर असं हिरवं वाटण घालायचं तर मच्छीला चव भारी लागते. आणि आता काय माझे जायचे दिवस आले, 2 दिवसात मी जाणार आहे पालघरला. आणि लिंबू कुठे ठेवलं, लिंबू कुठे ठेवलं?
हे बघा इथे आहे.
मग आम्हाला तुमच्या हातची लवकर मच्छी खायला नाही भेटणार, पालघरला यायला लागणार मग.
<laughs> झाली 2 दिवस राहिल्यात, 15 दिवस झाले हो मी इथे आहे. रोहनची मावशी झाली, रंजिताची मावशी झाली, माझी इथे आता पोरं काम करतात ती पोरं आहेत सगळी. 2 दिवसाची पाहुणी आहे मी. ते सांगतात का आता आम्हाला तुमच्या हातचं जेवण नाही मिळणार. आता काय करणार, ओवीचा पण प्रश्न पडतो ना शाळेला, तिच्यासाठी मला जावंच लागेल.
हं.
तर आपल्याला बघा 1 लिंबू घेतलंय, आता ते आपण पिळून घेऊया रस. तर आता हे आपण व्यवस्थित कालवून घेऊया.
जरा गरम येतोय. हो, गरम होतोय.
आज म्हटलं मावशीला आमच्या पद्धतीचं जेवण जेवायला घेते. त्यांच्या घरी ते रोज करतातच, मच्छी, शाकाहारी, मांसाहारी सगळंच करतात. हे बघा कालवून झालेलं आहे.
त्यांच्या
आता आपण 5 ते 7 मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे मसाला व्यवस्थित लागला जाईल.
माझ्याकडचं कसं नेहमीच खाते, म्हणून तुमच्या हातचं पण जरा चव वेगळी येते ना, म्हणून म्हटलं चला करा तुम्ही.
हां हां, म्हणूनच म्हटलं आज मीच करते. बोलत होत्या मला मी करू का, म्हटलं नका तुम्ही करू, तुम्ही फक्त आराम करा, मी माशाचं कालवण आणि फ्राय मीच करते. म्हणजे आपलं बटाटा शिजलेला आहे. आता आपल्याला आंबा टाकायचा आहे. कैरी कैरी बघू शकता तुम्ही, बटाटा किती छान असं शिजलेला आहे. हा बघा, बाठ्या सकट टाकते, जरा आमसूळपणा येईल आणि खायला मजा पण येईल. असा टाकून देऊया आपण.
वर खाली करूया आणि एक 5 मिनटं आपल्याला जरा छान उकाळा द्यायचा आहे त्याला. थोडंसं आपण त्याच्यात पाणी टाकून ठेवूया, म्हणजे काय माहिती आहे का, रस्सा कमी नाही पडला पाहिजे आपला, गरम पाणी आहे ना तेच टाकून ठेवूया. आणि आता मंद आगीवर उकळत ठेवूया तो छान. आणि बस आता आपण मच्छी तळायला घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे. हा लसूण आहे, तो असा छान असा टाकायचा. लसणावर जरा तळलेली मच्छी खूप छान लागते, असं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर गॅस जरा आपण बारीक करायचा. आणि हे पीठ घेतले तांदळाचं, आता इथे काही रवा वगैरे नाही आहे, तांदळाचं पीठ मी पालघरवरून आणलेलं आहे तेच आहे. तर आता फक्त याच्यात अशी मच्छी बुडवायची, टाकायची, जास्त पण नाही पीठ लावायचं, थोडा थोडाच घ्यायचं आपलं असं.
ते जरा कसं करताय.
बघा बघा बघा,
<laughs> लसूण टाकलं याच्यामध्ये तेलामध्ये.
हो
हां
थोडं पीठ, मी पीठ पण नाही जास्त लावत, अगदी नुसता म्हणजे कडकपणा यायला तेवढंच पीठ घेते, पीठ पण नाही जास्त घेत.
हां.
थोड्याशा कोळंब्या पाहुण्यांना तळते ना, झालं. आता ह्या कोळंब्या आहेत त्या तळते. आम्हाला मुळा असला का मस्त, कांद्यापेक्षा मुळा छान. पण आता मुळा एकदम जरा चव नसेलच मला वाटते, नाही का, पाऊस पडला ना.
हं. पाऊस पडला ना.
पण मी बघितलेला येताना तिकडे मुळा होता, माझा जीव झालेला खालीवर, पण गाडीमुळे नाही जमलं ना, गाडीमध्ये राहील असं झालं ते. बघू शकतात मंडळी आपली भाजी कशी वाटते. तरी आंबा अजून शिजायचा आहे आपला. कसा बघा ना, असा लाल भडक आंब्याचा बाठा ठेवलाय, हे बघा. कोळंबी नसली तरी चालेल, पण आंब्याचा बाठा पहिला पाहिजे. एकदा जरा आटू दे ना थोडासा, म्हणजे कसं जरा अजून आंबा व्यवस्थित शिजला ना का अजून आमसूळपणा येईल.
हं, हं, हं.
छान आहे आंबा पण मस्त आहे, आंबट गोड आहे, मस्त आहे. आता 5 मिनटं फक्त उकळवते आणि भाजी बंद करून टाकते. आणि या भाजीचं एक आहे, वांग बटाट कोळंबी ही भाजी केली ना थंड करून खायची का काय लागते भाताबरोबर मस्त, गरम गरम नाही पण थंड झाली का एक नंबर मस्त भाजी. आता आपण मच्छी बघूया या. तर मंडळी आता आपलं वांग घालून आंबा घालून केलेलं कालवण आणि हे पापलेटचं भात हे सगळं आता जेवताना आपण बघूया.
विहीण बाईंसाठी केला स्वयंपाक.
हा, विहीणबाईंसाठी केला स्वयंपाक, बरोबर आहे. तर आता हे एवढं झालेलं आहे, आता जेवल्यानंतर आपण भेटूया, कारण अजून पाहुणे येणार आहेत.
हो.
हा तर मंडळी वाजल्यात किती, 1:45 आणि ज्योत्स्ना मावशी आलेली आहे बघा, तिचा जीव लागत नाही.
2 वाजत आले.
आता ओवीची आजी आली, मग तिला पण बोलून घेतले आम्ही, तर आम्ही जेवायचे थांबलेले.
एक ओवीची आजी इथेच आहे, दुसरी ओवीची आजी आली आणि तिसरी पण आली.
एक ओवीची आजी आली आणि तिसरी पण आली.
तिसरी पण आजी आली.
ठाण्यातल्या आज्या ओवीच्याच आहेत, कोणत्या त्या तुम्ही समजून घ्या.
ठाण्यातल्या
हा, तिन्ही आज्या ओवीच्या आहेत, कोणत्या तुम्ही समजा. तर तिची वाट बघत आम्ही थांबलेलो. तिला जरा घरी काम होतं, तर म्हटलं कधी तुम्ही जेवून घ्या, तुम्ही जेवून घ्या. तर ओवीची आजी सांगते नाही मावशी आजीला येऊ दे, जावयांच्या मावशीला येऊ दे, मग आपण जेवूया. म्हटलं बरं चला मग आता आपण जेवून घेऊया. चल सबुरी.
जावयांची मावशी आणि सुनेची मावशी
सुनेची
मावशी,
मिळून
ना ओवीची मावशी,
जेवण. आणि अरे ओवीची मावशी पण,
ओवीची पण मावशी
ओवीची मावशी, जावयांची मावशी,
अरे वा, आणि सुनेची मावशी,
आणि सुनेची मावशी,
आ सुनेची मावशी,
सगळ्या मावश्या मावश्या
मावशा मावशा जमलेल्या आहेत.
सगळ्या मावश्याच झाल्या.
सगळ्या मावश्या मावश्या
तर आपल्या गोष्टी आता आपण जेवता जेवता करूया.
मावशांचा गेट टुगेदर.
चल सबुरी आपण जेवायला वाढूया.
हो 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 हो, चला
पाहिजे चल बस ये.
चल मी बाबा वर बसते
जेवण ठेवलंय आम्ही आणि
बस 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 ये.
आपल्याला.
वर वर बसते.
आम्ही म्हटलं की
हा इथे बसते ना अशी, मला ती खाली बसते.
बस तुम्ही पण बसा, मी खाली बसते. बघ बरं, बघू एक ताट
हा
स्पेशल आजचा मेनू
मावशी आजीला देऊ दे आधी वाढून ना.
मेनू आधी मी टेस्ट करते. हा
हा
फक्त एक
वा,
सुंदर
तुला बोलली ना
मस्त झालं एकदम,
छान असतं त्यांचं कालवण, म्हणून सांगितलं तुमच्या पद्धतीचं बनवा. चला आमच्या
छान झालं एकदम, मस्त झालंय.
आज ओवीच्या आजीच्या म्हणजे ओवीच्या आजीच्या
पद्धतीचं मी नेहमीच.
फरमाईश.
हा त्यासाठीच केलंय.
हा त्यांची
भात पण छान झाला एकदम तो.
चांगलं आहे ना?
हे रंजिताने कुठे गेली होती हो? नाशिकला, पुण्याला, तिकडनं गोणी आणली होती.
हम्म.
आणि असं टेस्टी जेवण बघून आम्हाला काहीच सुरुवात <laughs> आम्हाला बोलायचं कोणाचं मनच नाही झालं, कारण असं एकदम
मस्त.
विसरलो सगळे.
सगळे विसरले.
सगळे विसरले.
मी नाही जेवली मंडळी. हे बघा अजून घास पण नाही मारला.
एकदम चविष्ट असं जेवणाने
तर
भात आणि जेवण.
हे झालं एकदम. हो छानच आहे,
जेवण काय साधं सिंपल आहे. कोळंब्या मिळाल्या, त्यात वांगं घालून आंबा घालून केलेलं आहे, कैरी घालून, आणि पापलेट आणि कोळंबी तळलंय.
मस्त, पण एकदम टेस्टी झालंय जेवण.
बस एवढं जेवण आहे.
या सगळ्यांनी जेवायला.
हो या सगळ्यांनी.
या सगळ्यांनी जेवायला. हो, कोळंबी आणि वांग
आणि ठाण्याची मच्छी
फ्रेश
ठाण्याला खरोखर फ्रेश मिळते पण.
सुंदर, मस्त, छान आहे.
आहे ना.
हम्म.
मावशीला नाही, मावशी एकदा बोईसरची मस्त.
हा काय?
हो
हो हा,
टेस्ट वेगळी असते ना, त्यांचं पाणी वेगळं ना.
थोडी टेस्ट मध्ये फरक, म्हणजे पाण्याप्रमाणे.
हा,
पाण्याप्रमाणे.
बरोबर.
पण मला पण ग.
आमची ही मुंबईची भाऊचा धक्का.
हो
हो भाऊच्या
हा ते बोलले ना भाऊचा धक्का.
म्हणजे भाऊच्या धक्क्याची मी बोलली ना.
भाऊच्या
हा, आणि कोळंबी घेतली आम्ही 1 किलो, किती
हा
500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
किलो. हा
मग तिथे सोलून घेतली, पापलेट पण कापून घेतलं, कारण इथे मोरलीच नाही कापायला सोलायला.
हा बरोबर.
मग 5 मिनिटं तिकडेच थांबले आणि सगळं साफ करून घेतलं ना, मगच आम्ही आणलं.
पण आवडला आमचा कोपरीचा मच्छी बाजार.
हो आवडला, पण कमीच होता.
आज
तो काय बोलला का आता हे कमी आहे, मच्छी नाही मिळत म्हणून, नाही तर अख्खं भरलेलं असतं.
फुल असतं ते इथून तिथून सगळं.
काय कुठे होते ते? कोपरी.
कोपरी, ठाण्याचं कोपरी.
हा मंडळी, मगाशी मी बोलली नाही ना, ठाण्याची मच्छी मार्केट बोलली. कोपरीमध्ये, ठाण्यामध्ये कोपरीमध्ये आम्ही मच्छी घेतली ना.
आणि किती पण मोठे घ्या, छान कापून बिपून सगळं देतात.
आणि रंजिताची जागा चालवते मी.
एक
हो.
रंजिताला आंब्याचा बाठा भरपूर आवडतो, तिची जागा भरून काढते मी. रंजिता, आंब्याचा बाठा
एक सबस्क्रायबर पण भेटले, यांना विचारतात तो तुम्ही इथे कुठे? मी म्हटलं आम्ही ठाण्याला. तुम्ही ठाण्याला राहता? म्हटलं नाही, ठाण्याला आम्ही आलोय, मग पालघरला राहतो. हा, आम्ही तुमचे पालघरलाच बघतो व्हिडिओ.
पालघरचेच व्हिडिओ बघते असे बोलले हो.
हा.
असं.
आम्ही जांभळी नाक्याला पण किती जणी भेटल्या ना,
हा, मग
मग बापरे बापरे.
भरपूर जणी.
हा, भांडुपला तर काय विचारूच नका.
आमच्या भांडुपला किती जण भेटतात, तुम्ही रंजिताच्या मावशी ना, तुम्ही ओवीच्या आजी ना.
हा मग.
तर आमचं अशा प्रकारे जेवण झालेलं आहे छान अगदी. या पोरींनी मस्तपैकी.
आणि माझं मन एकदम तृप्त झालेलं आहे.
हा
घे ग घे.
माझं पोट भरलंय पण माझं मन नाही.
घे ना. हे बघा तिला किती आवडले, म्हणजे यांनी खाल्लं ना का मला, म्हणजे खाल्लं ना सगळ्यांनी
त्या रश्यासाठी मन.
हा.
की मला आनंद वाटतो. आणि खातात ना मनापासून.
एक काम कर, डब्यामध्ये थोडस घेऊन जा आणि संध्याकाळी खा.
खरंच शरदला ते शरदला शरद जेवला ना का मला फोन कर.
हा, की फोन करीन.
हा बस.
काकी काकी घेते मावशी.
अगं नुसतं ठेवते, नुसतं ठेवते ग.
तर आता आपण जेवण झाल्यात,
नुसतं ठेवते.
काढू हे?
जेवल्यानंतर आम्ही गप्पा मारतात, मग भेटू आपण.
हे काढू.
मस्त अगदी सगळ्यांनी कोळंबी अंग्यावर ताव मारला, पापलेट कोळंबी तळलेली त्याच्यावर ताव मारला ना. आता सुस्तावल्या. जोशना सांगते आता मी झोपणार 4 वाजेपर्यंत.
हो ग, थोडासा आराम करते ना.
ती फार थकते हो, खूप खूप म्हणजे खूपच. त्यातले त्यात मावशीला भेटायला ती आली, कारण आम्हाला दोघींना मावशीकडे जायचं होतं, ह्या ओवीच्या आजीकडे. पण
भांडुपला.
भांडुपला.
तिने ठरवलं पण होतं, तर तेवढ्यात ते असं झालं, त्यामुळे ते कॅन्सल झालं.
हा. राहिलं.
म्हणून ती खास मावशींना भेटायला, ओवीच्या आजीला भेटायला म्हणून ती तिकडनंच आली, घरी पण नाही गेली, नाही इथेच आली. मग म्हटलं बरं, तिला विचारलं जेवायला येशील का, तर हो ताई येईन जेवायला. मग तिकडनंच ती इथे आली, आम्ही जेवले छानपैकी, त्या पण मस्त जेवल्या.
मस्त झालं पण.
<laughs>
छान हो, मस्त झालं कोलंबीचं, मस्त होतं.
खरंच छान जेवण होतं, एकदम टेस्टी होतं.
हा ना,
भांडुपला या, असाच प्लॅन एकदा भांडुपला करूया.
हा, मी मच्छी करते.
आपला आता होतं ना ग, आपण मी त्याशी बोलले पण ना, म्हटलं 9 तारखेला वगैरे म्हटलं जाऊ आपण.
जाऊया. हो,
येणार जाणार होती, मला पण बोलली आपण दुपारी जेवून खाऊन करून मस्त जाऊ.
हा. आणि मस्त म्हटलं का इथून काय डायरेक्ट रिक्षा.
लगेच जा. हा,
हा, रिक्षाने जायचं, रिक्षाने यायचं.
पालघरला कधी ओवीच्या बड्डेला येत
ओवीच्या बड्डेला तर यावंच लागेल, नाही तर माझं काय खरं नाहीये.
ताकीद, सक्त ताकीद. मावशी आजी, चाचूचा बर्थडे असा केला, माझा नाही केला.
टाकी तिला चाचू चौका बड्डे. मग तिकडनं फोनवरून बोलते ती.
लगेच त्या दिवशी.
तर मंडळी तुम्ही बघितलं आम्ही जेवणासोबत आणि नंतर गप्पांसोबत एवढी मजा केली. आता एक मेंबर अजून ऍड झालाय गप्पांचा. काल ह्या दोघींच्या गप्पा होत्या, आता तिघींच्या गप्पा रंगणार आहेत आणि ह्यांच्या गप्पा चालूच राहणार आहेत. तर आम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवणार आहे. पण हा व्हिडिओ थांबवण्याच्या आधी जसं मी तुम्हाला सांगितलं की येत्या 19 ऑगस्टला आपली थायलंडची नवीन ट्रिप लॉन्च झालेली आहे, त्याची बुकिंग्स चालू झालेले आहेत. ही ट्रिप 6 दिवस आणि 5 रात्र, 6 डेज 5 नाईटसाठी असणार आहे आणि ऑल इन्क्लुझिव्ह या ट्रिपची प्राईस आहे 64,900 पर पर्सन, जी अतिशय रिझनेबल प्राईजमध्ये तुम्हाला पूर्ण थायलंडची ट्रिप मिळणार आहे. तर फक्त बॅग पॅक करायची आहे आणि निघायचं आहे, कारण फ्लाय विथ रंजितासोबत तुम्हाला राहण्याची आणि खाण्यापिण्याची उत्तम सोय आहे.
उत्तम सोय.
उत्तम सोय.
तर जर तुम्हाला जायचं असेल आणि काही डिटेल्स हवे असतील तर स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर आहे, फटाफट कॉल करा, एन्क्वायरी करा आणि आपली थायलंडची ट्रिप बुक करा.
बरोबर.
तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
bye मंडळी, बाय.
बाय.